नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार माधुरी ताई, स्वागत आहे लाईव्हवरती. झाले का जेवण ताई? हो, जेवण झालं आहे माधुरी ताई. लाईक केली मी ताई. हो का माधुरी ताई? आणि जेवण झालं का माधुरी ताई तुमचं? <laughs> आज रात्री का लाईव्ह? आज ना माधुरी ताई जरा करमत नव्हतं. चला म्हणलं जरा डोकं चलना झाले आणि चला म्हणलं लाईव्ह घेवा, थोडं शांत होतं म्हणून मी चला म्हणलं लाईव्ह आले, बोलल्यानं जरा बरं वाटतं. जेवण झालं का माधुरीताई? काय मेनू केला आज? आज ना माधुरीताई कद्दूची भा भाजी केली बरं.
हो ताई, जेवले मी. हो का माधुरीताई? आणि काय होतं तुमच्या इकडं स्पेशल आज जेवण बरं? आणि तुमचं छान असतं जेवण. मी बटाटा भाजी पोळी. हो का? छान बरं एकदम. मी आज एकटीच होते जेवायला. का बरं माधुरीताई? आणि एकटीला ना जातच नाही जेवण, खरं सांगायचं म्हणलं तर. दुपारचे जेवण केले. हो का माधुरीताई? एकट्या माणसाला काहीच करावं वाटत नाही. मुलगी मिस्टर पुण्याला गेले. हो का? बरं बरं ताई. हाय बोला, स्वागत आहे तुमचं दादा लाईव्हवरती. एस व्ही संध्याकाळी लाईव्ह. स्वागत आहे ताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं बरं. कशा? मनीषा ताई माहेरी गेल्या पण लाईव्हला विसरले. नाही घेऊ लागली मनीषा, मात्र मला वाटतं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणून मनीषा घेईना झाली माधुरीताई लाईव्ह. जय भीम, जय भीम बरं शिला मॅडम. जेवला का? हो हो, जेवले बरं मी. आणि जेवण झालं का शिला मॅडम तुमचं?
आज नाही, काल नाही. हो हो, काल घेतली होती असं मला वाटतंय. घेतली नाही का काल? थोडीशी घेतली होती वाटायले माधुरीताई. शुभरात्री. का बरं, जेवण झालं का? सांगले नाही. हो, जेवण झालं आहे. हो का, बरं बरं. ताई जय भीम, आम्ही वसमतकर. हो का, जय भीम. बरं, जवळचेच आहेत तुम्ही. हाय बोला, नमस्कार. तुमचं जेवण झालं का? हो हो, जेवण झालं आहे बरं माझं. आणि स्वागत आहे वसमतकर. कुण्यानगरचे आहे तुम्ही, नक्की सांगा. विपुल हाय, स्वागत आहे विपुल माझ्या लाईव्हवरती. कसा आहेस विपुल? सिस्टर <laughs> ओके, धन्यवाद धन्यवाद. <laughs> क्या खाया? मैंने ना कद्दू की भाजी बर, कद्दू की सब्जी खाई. आ, खाना खाया? हो विपुल, खाना खाया. आपने खाया क्या? जय शिवाजी महाराज बोला. जय शिवाजी महाराज. आप बहुत सुंदर है कर भाभी. हो का <clears throat> Dinkar. हाँ विपुल भैया, कहाँ से बोल रहे हो आप? <laughs> नरवाडे मॅडम, स्वागत आहे बरं <laughs> माझ्या लाईव्हवरती. माया, जेवण झालं का ग? बाजार झाला का ग? हो हो नरवाडे मॅडम, झाला बरं. आणि तुमचं झालं का जेवण, नक्की सांगा. आणि क्या बनाया था खाना? खाने में कद्दू की सब्जी, कद्दू की सब्जी बनाई थी. आणि पौर्णिमा नगर वसमत, हो का, बरं बरं, छान बरं.
काय
अहिल्यानगरमध्ये, अहिल्या होळकरमध्ये शाळेत होते बरं मी
काय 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 कामाधंदा? ए, आम्ही काय सांगायलो रे?
वसमतीला,
हा? काय बघायला असं? किती वेळ झालं? हा,
अहिल्याबाई होळकर.
काय असं बघतो तू त्याच्यामध्ये? काय त्याच्यात म्हणजे काय आहे का काही? हा,
नमस्कार सर्वांना. आणि
काय बघायला बरं? किती वेळ झाला बघायला?
काय झालं, असंच व्हायलंय.